नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. तुम्हाला सुद्धा असं वाटतं की तुमचेसुद्धा केस मोठे असावे, मजबूत असावे, घनदाट काळेभोर असावे, त्याच्या जर तुमच्या केसामध्ये कोंडा असेल तर तो कोंडासुद्धा दूर होण्यासाठी काहीतरी सोपा असा उपाय तुम्हाला पाहिजे आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. इथे मी मेथी घेतलेली आहे, एक चमचा मेथी घेतलेली आहे. मेथीमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात, कॅल्शियम, लोह, पोटॅशियम, जीवनसत्व अ, ब, क, फॉलिक ॲसिड असतं, म्हणजे भरपूर सारे घटक असतात जे आपल्या केसांसाठी फायदेशीर आहेत. के केसांसाठी तुम्ही वेगवेगळे उपाय म्हणजे वेगवेगळे क-, शॅम्पू वापरले असतील किंवा आणखीन काही वापरलं असेल, महाग प्रोडक्ट घेतलेले असतील, पण तरी जर तुम्हाला काही फरक पडत नसेल ना, तर हा आजीबाईच्या बटव्यातील हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. मी एक चमचा मेथी धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकून याला भिजत ठेवायचं आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा करू शकता, पण एकदम सोपं आपण पाहणार आहोत, ज्याच्यामुळे आपल्याला जास्त काही, अ, वेळ द्यावा लागणार नाही, असे उपाय आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहूया. तरी पहा, याच्यामध्ये ना या पाण्यामध्ये पूर्ण मेथीचे जे काही जीवनसत्व आहे ते उतरल्यामुळे पाण्याचा रंग पिवळसर असा झालेला आहे. त्याचबरोबर मेथीचे जे दाणे आहेत ना अतिशय मऊ असे झालेले आहेत. तर अशा पद्धतीची ही आपल्याला मेथी पाहिजे. आपण हे पाणी गाळून घेऊया. त्यासाठी एक वाटी घेतलेली आहे आणि पाणी गाळण्यासाठी आपण एक गाळणी घेतलेली आहे. आता हे जे मेथीचे जे दाणे आहेत ना, हे तुम्ही पेस्ट करून डायरेक्ट केसांना लावू शकता. आणि त्याचबरोबर काही जण मेथी भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी खातात, तर जर तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही खाऊ शकता. पण आता सध्या आपला सोपा उपाय म्हणजे मेथीचं पाणी आपण पाहणार आहोत. तर एक स्प्रेची मी बॉटल घेतलेली आहे, तुम्ही डायरेक्टसुद्धा ते केसांना हे पाणी लावू शकता, पण स्प्रेच्या बॉटलमध्ये आपण हे भरून घेऊया. हे खूप इझी होतं लावायला, त्याच्यामुळे आपण हे बॉटलमध्ये हे पाणी भरून घेऊया. आपल्या marathi gruhini special चॅनलमध्ये वेगवेगळे ब्युटी टिप्स आणि त्याचबरोबर hair टिप्ससुद्धा आहेत, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओ आवडत असतील, जे तुमच्या उपयोगी असतील, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता हे केसांना लावायचं कसं ते पाहूया. आठवड्यातून तीन वेळा आपल्याला हे केसाला लावायचं आहे आणि हे एकदा बनवलं ना तर तुम्ही तीन चार वेळा हे वापरू शकता. तुम्ही फ्रीजमध्ये ते ठेवू शकता. केसांना लावण्यासाठी केसाचे असे दोन भाग करायचे आहे आणि हा स्प्रे केसांच्या बरोबर असे मध्ये करून आपल्याला केसाला लावायचा आहे. पूर्ण केसाला लावायचं आहे, म्हणजे केसांच्या मुळांना तर लावायचंच आहे, पण खालपर्यंत केसांना आपण हे लावणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपल्या केसाला चमक येईल, केस मजबूतसुद्धा बनतील आणि केस गळती जी आहे ना ती कमी होईल. म्हणजे जे काही आपल्याला ह्याचे फायदे आहेत ना ते तुम्ही व्यवस्थित हे मेथीचे जे पाणी आहे ना केसाला लावलं पाहिजे, तरच उपयोग होईल. त्याचबरोबर खाण्याचं जे आपले आपण जे काही खातो ते सुद्धा व्यवस्थितपणे आपल्याला पाहिजे, सर्व जीवनसत्व आपल्या खाण्यातून सुद्धा भेटले पाहिजे.
तर पहा, असं केसांनासुद्धा हे आपण हे लावून घ्यायचं आहे. काही वेळा खालचे जे केस आहेत ते आपले निस्तेज असतात, केसांना अजिबात चमक नसते, पण हे पाणी जर तुम्ही वापरलं ना तर केसांना केस तुमचे चमकदार बनतील. एक महिन्यामध्ये तुम्हाला खूप असा खूप चांगला असा रिझल्ट मिळेल. आता हे तुम्ही लावल्याच्या नंतर केसांना हलक्या हाताने आपल्याला पाच मिनटं मालिश करायची आहे, म्हणजे हे व्यवस्थितपणे केसांमध्ये मुरलं जाईल. त्यानंतर केस सुकू द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही वेणी वगैरे घालू शकता. लगेच धुवायची गरज नाही याला, एक दिवसानंतर तुम्ही हे धुवू शकता, कारण की हे ऑलरेडी पाणीच आहे, त्याच्यामुळे तेलकटपणा वगैरे असं काहीच येणार नाही आहे. एकदम तुम्ही हे लावून एक दोन दिवस तरी ठेवू शकता. जर तुमच्याकडे स्प्रेची बॉटल नसेल तर तुम्ही थोडासा कापूस घेऊन अशा पद्धतीने लावू शकता. सायलीचे केस मोठे आहेत, आता सायलीला सुद्धा केस वाढवायचे आहेत, त्याच्यामुळे आता तिच्या केसांवरती सुद्धा मी हे ट्राय करते. जर तुम्हाला सुद्धा आता ट्राय करत असेल तर करू शकता, कारण की सुट्ट्या पडल्या आहेत, मुलांना शाळासुद्धा नाही आहे, म्हणजे आपल्याकडे वेळसुद्धा आहे, तर आपण आपल्या केसांची सुद्धा काळजी घेऊ शकतो. त्याचबरोबर जर मुली लहान असतील तर त्यांनासुद्धा आपण हे वापरू शकतो. आणखीन जेंट्स लोकांनासुद्धा तुम्ही हे वापरू शकता, ज्यांना केस विरळ झाले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. फक्त केसांना व्यवस्थितपणे लावायचं आहे, हलक्या हाताने मालिश करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही याला हे धुवायचं आहे. खूप सोपं आहे, तुम्ही ट्राय करा. हे ट्राय केल्याच्यानंतर तुमचे केस भरपूर वाढतील, केस गळतीसुद्धा तुम्हाला एक महिन्यात कळेल की केस गळती खूप कमी झालेली आहे आणि केसांती कोंडा असेल ना तर तो कोंडासुद्धा कमी होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.